जी युद्धे पानिपतच्या परिसरात झाली त्या युद्धांना पुढे पानिपतचे युद्ध असे नाव पडले. दिल्ली हे सत्ताकेंद्र असल्यामुळे अनेक वेळा आक्रमण रक्षण करण्यासाठी होणाऱ्या सैन्यांच्या हालचाली त्या शहराच्या परिघात शे पन्नास कोसांच्या अंतरावर झाल्या. दोन तीन शतकात तीन वेळा अशा आल्या की अशा प्रतिस्पर्धी सैन्याची गाठ पानिपत येथे पडली, म्हणून ती युद्धे पानिपत येथे झाली. यापुढचे युद्ध पानिपत येथे लढायचे असे ठरवून झाले नाहीत. दिल्लीच्या परिघात हालचाली करणारी सैन्ये इतक्या वेळा त्याच परिसरात कशामुळे एकत्र आली, त्याचे बहुधा उत्तर आक्रमणे येण्याची दिशा आणि दिल्लीकडून त्या दिशेला जाताना यमुना ओलांडण्याची सोयीस्कर शक्य जागा असे असेल. पानिपतमध्ये तीन युद्ध लढली गेली आणि त्यानंतर दिल्ली आणि भारताचे भविष्य ठरवलं गेलं. पहिले युद्ध लोधी आणि बाबरमध्ये झाले. बाबरचा तोफखाना निर्णायक ठरला आणि मोठे सैन्य असून तोफांचा आवाज ऐकून लोधीचे सैन्य स्वतःच्या हत्तीच्या पायाखाली मारले गेले. दुसरे युद्ध अकबर आणि हेमू विक्रमादित्यमध्ये झाले, त्यात अकबर जिंकला. तिसरे युद्ध मराठे आणि अफगाणचा अब्दालीमध्ये झाले, त्यात मराठे हारले होते. भारतवर प्रामुख्याने हल्ला झाला तो दिल्लीवर. दिल्ली म्हणजे भारताची चावी. अगदी महाभारतापासून दिल्ली महत्त्वाची. ज्याची दिल्ली त्याचं भारत असं ठरलं असायचं. भारतावर जे जे हल्ले झाले ते प्रामुख्याने वायव्य दिशेने. प्रामुख्याने हे मुस्लिम हल्लाखोर या बाजूने आले. दिल्ली ज्याने लढवली तो साहजिकच युद्धासाठी वर उत्तरेकडे सरकला. पानिपत हे लष्करीदृष्ट्या निर्वाणाचे आहे. खैबर खिंडीतून खाली उतरले की पेशावर, नंतर पंजाब. या पंजाबवर सर्व आक्रमणांची नजर असायची, कारण इथली सुबत्ता, धान्याचे कोठार, पाच नदींचा हा प्रदेश सर्वांना आवडायचा. पण पंजाबवर नेहमी दिल्लीचं वर्चस्व राहिले, त्यामुळे तुम्हाला पानिपतद्वारेच यावे मार्गे यावे लागते. हा पानिपतचा मोकळा मोकळी जागा, कमी लोकसंख्या आणि सपाट आणि काही छोट्या टेकड्या आहेत, त्यामुळे येथे आपण आपल्या सैन्याची आक्रमणाची दिशा ठरवू शकतो. इथून पंजाब, हरियाणामधून रसद येऊ शकते. इथल्या नद्यांचा उपयोग पळून जाण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. मात्र मोठे मोठे साहित्य, हत्ती वगैरे मागे सोडावे लागतील, कारण जीव महत्त्वाचा. याचे आणखी एक रहस्य ग्रँड ट्रंक रोडमध्ये आहे. पुरातन काळापासून हा रोड वापरला जातो, पण शेख शहा सुरीने हा पूर्ण केला. आताच्या बांगलादेश, चिटगोंग, ढाका, कोलकाता, दिल्ली, अमृतसर, लाहोर, पेशावर, काबूलपर्यंत अडीच हजार किलोमीटर आहे आणि जागतिक प्रसिद्ध सिल्क रोडशी जोडला गेला आहे. चंगेज खानने सुद्धा सिल्क रोडद्वारे जगावर एक अधिकार दाखवला होता. याच रोडवर पानिपत लागते. एका बाजूला दिल्ली, उत्तर प्रदेश, बंगाल आणि दुसऱ्या बाजूला पंजाब, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. या सर्व कारणामुळे कदाचित पानिपतमध्ये हे युद्ध झाले.